विद्यार्थी मित्रांनो, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे एफ वाय बी कॉमचे फॉर्म सुरू झालेले आहेत. ते कसे भरायचे ते आपण बघूयात. तर सगळ्यात आधी गुगल क्रोमवर तुम्हाला S P P U online exam forms असं सर्च करायचं आहे. ही वेबसाईट ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला हा इंटरफेस दिसतोय. तर या ठिकाणी तुम्हाला सगळ्यात खाली प्रोसीड टू लॉग इन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. आता हा स्टुडंट प्रोफाईल सिस्टीम म्हणजे एस पी एसचा तुम्हाला इंटरफेस दिसतोय. सगळ्यात खाली स्क्रोल आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. आता बघा, या ठिकाणी तुम्ही लॉग इन केलेलं आहे, कारण प्रोफाईल तुम्ही ऑलरेडी तयार केलेली आहे. तर तुम्हाला स्टुडंट लॉग इनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी लॉग इन बाय, एक तर तुम्ही ईमेल I D किंवा मोबाईल नंबरने लॉग इन केलेला असेल तर तो युजर I D तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. समजा मोबाईल नंबर असेल तर मोबाईल नंबर टाका किंवा ईमेल असेल तर ईमेल टाका. त्याच्यानंतर जो पासवर्ड तुम्ही ठेवला असेल किंवा तयार केला असेल तर तो पासवर्ड तुम्हाला त्या ठिकाणी एंटर करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पुढे कॅप्चा दिलेला असतो, तो कॅप्चासुद्धा त्या ठिकाणी एंटर करायचा असतो. आता बघूयात, पासवर्ड आपण टाकूयात आणि त्याच्यानंतर कॅप्चा आपण टाकूयात आणि पुढच्या प्रोसेसला फॉलो करूयात. आता कॅप्चा एंटर करत आहे. त्यानंतर तुम्हाला लॉग इन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. बघा, लॉग इन आपण केलेला आहे. अशा प्रकारचा स्टुडंट प्रोफाईल तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. थोडंसं राईट साईडला गेल्यानंतर तुम्हाला बघा वेगवेगळे ऑप्शन दिसत आहे. तर सगळ्यात खाली एक्झाम फॉर्म या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला ॲप्लाय फॉर सर्टिफिकेट आहे, A B C I D update करायचं आहे, अपडेट प्रोफाईल आहे आणि प्रोफाईल डिलीट करणं, हे सगळे ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. तर तुम्हाला सगळ्यात खाली एक्झाम फॉर्म हे ऑप्शन दिसतंय, त्याला क्लिक करायचं आहे. आता हा एक्झाम फॉर्मचा पुढचा इंटरफेस आहे. त्यामध्ये तुम्हाला सगळ्यात खाली प्रोसीड म्हणायचं आहे. न्यू एज्युकेशन पॉलिसी किंवा नॅशनल एज्युकेशन पॉलिसी नव्यानेच आलेली आहे, त्याच्यामुळे हा पहिलाच तुमचा अनुभव असणार आहे फॉर्म भरायचा. तर बघा, इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत तुम्हाला. आता बघा, फर्स्ट इयरचे ऑप विद्यार्थी आहात, त्याच्यामुळे तुम्हाला first year arts, commerce, science या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. जेव्हा सेकंड इयर किंवा थर्ड इयर असतात तेव्हा सेकंड ऑप्शनला आपण क्लिक करत असतो. आता तुम्हाला फर्स्ट इयर या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर क्रिएट न्यू ॲप्लिकेशन हे ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिसतंय, त्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पॅटर्न नेम दिलेला आहे, तर तुमचा जोही पॅटर्न असेल तर तो पॅटर्न तुम्ही या ठिकाणी एंटर करायचा आहे. तर बॅचलर ऑफ कॉमर्सचा विद्यार्थी आहे, त्याच्यासाठी त्याला क्लिक केलं आहे बी कॉम.
ही सगळी माहिती आहे. नेक्स्ट बटनावर आपण क्लिक करतो आहे. आता बघा, वेगवेगळे जे सब्जेक्ट आहेत ते सब्जेक्ट विद्यापीठाने तुमच्यासमोर दिलेले आहे स्क्रीनवर. तुम्ही एकदा सब्जेक्ट कन्फर्म करायचे आहेत की तेच आहेत का. त्याच्यानंतर ऑप्शनल जे सब्जेक्ट आहे ते ऑप्शनल सब्जेक्ट पण तुम्ही व्यवस्थित बघायचा आहे आणि ते तुम्हाला टाकायचं आहे. आता बघा, इंग्लिश दोन क्रेडिटचा जो सब्जेक्ट आहे इंग्लिश हा सगळ्यांना कंपल्सरीचा आहे. त्याच्यानंतर इंट्रोडक्शन टू बिहेवियरल इकॉनॉमिक्स हा विषयसुद्धा सगळ्यांना कंपल्सरीचा आहे. त्याच्यानंतर बिझनेस अकाउंटिंग हा दोन क्रेडिटसाठी तुम्हाला हे आहे विषय दिलेला आहे, तर तो तुम्ही घ्यायचा आहे. तुमच्या कॉलेजेसमध्ये बघा की कुठला विषय आहे, त्या पद्धतीने सब्जेक्ट टीचरसोबत बोलून किंवा क्लास टीचर जे असतील किंवा सिनियर मेंबर असतील तर त्यांच्याशी पहिले चर्चा करा आणि नंतर तुम्ही हे करायचं आहे, सब्जेक्ट चूज करायचा आहे. त्याच्यानंतर बघा फायनान्शियल अकाउंटिंग, त्याला ऑप्शनला तुमच्या कॉलेजमध्ये जो विषय असेल तो घ्या. त्यानंतर बघा पुढचे सब्जेक्ट त्यांनी दिलेले आहेत. स्पेशलायझेशनचा विषय जो असेल तो तुम्ही क्लिक करा. त्यानंतर आहे तुमचा ओपन इलेक्टिव्हचा जो सब्जेक्ट आहे. आता तुम्ही कॉमर्सचे विद्यार्थी आहात, त्याच्यामुळे तुम्हाला आर्ट्स आणि सायन्सचं ओईचा सब्जेक्ट दिसेल. जर तुम्ही वेगळ्या फॅकल्टीचे असतात, म्हणजे आर्ट्सचा जर विद्यार्थी असता त्याला कॉमर्स आणि सायन्स दिसला असता. आता बघा सायन्स फॅकल्टीचं आपण चूज केलेला आहे, म्हणजे जो विद्यार्थी आहे त्याने, तर त्याच्यामध्ये वेगवेगळा पॅटर्न जो आहे तो तुम्हाला पहिले सिलेक्ट करायचा आहे की सायन्समध्ये त्यांनी कुठला विषय घेतलेला आहे, कुठला पॅटर्न आहे. ओके, आता बघा बी एस सी हे सिलेक्ट केलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये त्यांनी सब्जेक्ट घेतलेला आहे किचन केमिस्ट्री, तर या ऑप्शनला त्यांनी क्लिक केलेलं आहे. बघा फॅकल्टी, त्याच्यानंतर सब फॅकल्टी आणि सब्जेक्ट असं सगळं त्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपले ऑप्शन जे आहे ते सगळे सिलेक्ट करून झालेले आहेत. आता पुढे जाऊन क्लिक करायचं आहे आपल्याला. इथे बघा फॉर्मची फीज किती आहे, लेट फी घेतली आहे का, कॅप फी किती आहे, हे सगळं डिटेल जे आहे ते या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. सगळं बरोबर आहे का ते आपल्याला एकदा चेक करायचं आहे आणि चेक केल्यानंतर आपल्याला खाली आयकॉनमध्ये क्लिक करून कन्फर्म अँड प्रिंट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. बघा फॉर्म भरून झालेला आहे आपला. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला प्रिंट डाउनलोड झालेली असते. विद्यार्थी मित्रांनो, जे स्पेशलायझेशन तुमच्या सब्जेक्टचं असणार आहे, तुमच्या कॉलेजमध्ये असणार आहे आणि जो स्पे स्पेशलायझेशन विषय तुम्ही घेतला असेल मेजर मॅन्डेटरीमध्ये, तर तोच विषय तुम्हाला स्पेशलायझेशनचा या सिक या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ बघून कन्फ्यूज होऊ नका. ॲज it is option तुम्हाला सिलेक्ट करायचं नाही आहे. तुमचे विषय कुठले आहेत त्या पद्धतीने तुम्हाला हे विषय चूज करायचे आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने अतिशय सोप्या पद्धतीने अगदी तुमच्या मोबाईलवर तुम्हाला हा फॉर्म भरता येणार आहे आणि त्यांची प्रिंट जी आहे ती तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. त्याची प्रिंट काढून तुम्हाला त्याचे पैसे कॉलेजमध्ये भरायचे.